महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत मासाळवाडी गावाचे सुपुत्र विक्रम शेंडगे यांनी यश संपादन करून त्यांची मंत्रालयातील महसूल सहाय्यक अधिकारी म्हणून निवड झाली आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी गतीपेक्षा दिशा अधिक महत्त्वाची असते हे आपण लक्षात ठेवून मार्गक्रमण करणे गरजेचे असून योग्य दिशेने मार्गक्रमण केल्यास यश हमखास मिळते. आज अनेक मुले राज्यसेवा परीक्षा देऊन प्रशासकीय सेवेत येण्याची स्वप्न पाहतात, मात्र यासाठी त्यांनी अभ्यासात सातत्य ठेवून जिद्द व चिकाटी ठेवल्यास त्यांचे हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. त्यामुळे त्यांनी निराश न होता प्रयत्न करायला हवे. अशी जिद्द व चिकाटी ठेवून मासाळवाडी म्हसवड येथील सामान्य कुटुंबातील विक्रम शेंडगे यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत यश संपादन करत मंत्रालयातील महसूल सहाय्यक अधिकारी म्हणून निवड झाली आहे. या यशाबद्दल विक्रम शेंडगे यांचे म्हसवड येथे सत्कार करण्यात आला. यावेळी म्हसवडचे माजी नगरसेवक नारायण म्हासाळ, सुखदेव म्हासाळ, परेश होरा, जयकुमार तिवाटणे, सूरज मोडासे, अजित होनमाने, भिवा म्हासाळ, पांडुरंग नरुटे, किसन शेंडगे, नामदेव घुटकडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना विक्रम शेंडगे म्हणाले.
नमस्कार, मी विक्रम जगाबाई जिजाबा शेंडगे. नुकत्याच एम पी सीच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या एक्झाममधून माझी मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. आ, परवा दिवशी रात्री आठ वाजता निकाल लागला. सोशल मीडियातून खूप लोकांचे फोन येत होते मला. काही लोकांचे पंधरा वर्षापूर्वीपासून फोन आले होते, फोन आले मला. मा- या माझ्या यशामध्ये माझ्या मामांचा, माझ्या मित्रमंडळींचा, आईवडिलांचा, सर्वांचाच खूप मोठा आशीर्वाद आहे, सहकार्य. एम पी एस सीची एक्झाम देत असताना मला खूप वेळा अपयश आलं. दोन हजार चोवीसमध्ये माझं अं, तीन रिझल्ट, माझे पहिला रिझल्ट मंत्रालय आपलं सॉरी अमरावती असिस्टंट कोऑपरेटिव्ह ऑफिसरचा तीन मार्काने वेटिंगला आहे, तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं. दुसरा रत्नागिरीला तलाठीसाठी झिरो पॉईंट झिरो चौदा मार्काने वेटिंगला आहे. तिसरा माझा पन पनवेल महानगरपालिकेत ज्युनियर असिस्टंट पदासाठी समान मार्क पडून वेटिंगला. मी एवढं अपयश असताना पण मी कधी कधी मनामध्ये सुसाईड करण्याचं, म्हणजे आत्महत्या करण्याचा विचार येत होता मला. पण घरची परिस्थिती बघता, आईवडिलांचं कष्ट कुठेतरी मला थांबवायचं होतं, तीच मनामध्ये जिद्द आणि चिकाटी होती. तेच मी अं, हे करून अपयशाला खचून न जाता मी अं, पुन्हा एकदा ताकदीने अभ्यास केला आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये मंत्रालय महसूल सहाय्यकपदी माझी निवड झाली. करणाऱ्या मुद- अं, विद्यार्थ्यांनी म्हणजे सोशल मीडिया किंवा याचं मोटिवेशन न बघता स्वतः स्वतः मोटिवेशन बघावं. आई वडील माझ्यासाठी माझे आई वडीलच मोटिवेशन होते आणि मी माझ्यासाठी स्वतःच मोटिवेशन होतो. मी कोणाच्या मोटिवेशन अभ्यास केला नाही किंवा काही नाही. मला माझी परिस्थिती बदलायची होती, त्याच्यामुळे मी अभ्यास केला आणि अं, तीस चौदा मध्ये मी पास झालो.